मंडळी, छत्रपती शिवाजी महाराजांच्या सुरतवरील आक्रमणाच्या घटनांना लूट म्हणून शिकवले जाते, पण खरं तर त्या मोहिमेंना लूट म्हणणे शिवरायांच्या कार्याचा अपमान करणं होईल. तर आज आपण त्याचं सत्य जाणून घेणार आहोत. प्रत्येक इतिहासाला दोन बाजू असतात, तशाच शिवरायांच्या सुरत मोहिमेच्या देखील आहेत. 1663 साली महाराजांनी सुरतवर पहिल्यांदा आक्रमण करण्याची योजना आखली होती. मात्र हे आक्रमण कोणत्या उद्देशाने आणि का करण्यात आलं होतं हे जाणून घेणं पण अत्यंत महत्त्वाचं आहे. सुरत हे मुघल साम्राज्य धनाढ्य शहर होतं. व्यापार, संचलित मालमत्ता, सोनं, चांदी आणि अन्य मोलवस्तू याचं मोठं केंद्र. मुघलांना या शहरातून प्रचंड महसूल मिळत होता आणि हा महसूल मुघल सैन्याच्या शस्त्रसज्जेसाठी वापरला जात होता, ज्याचा थेट फटका स्वराज्याला बसत होता. महाराजांना हे माहीत होतं की मुघलांच्या महसुलीला जर धक्का दिला तर त्यांच्या साम्राज्याचा कमकुवतपणा उघड होईल. म्हणून महाराजांनी सुरतवर आक्रमण करण्याचं ठरवलं. पण या आक्रमणाचं महत्त्व वैशिष्ट्य म्हणजे महाराजांनी सुरतच्या श्रीमंत व्यापाऱ्यांना खंडणी द्यावी अशी मागणी केली आणि शांतिप्रिय मार्गाने हा प्रश्न सोडवावा असं सुचवलं. पण इराण खान आणि सुरतच्या व्यापाऱ्यांनी महाराजांच्या या विनंतीला धडकवून लावलं. त्यानंतर जेव्हा हल्ला झाला तेव्हा महाराजांनी जाणीवपूर्वक केवळ मुघलांच्या समर्थक व्यापाऱ्यांच्या गोदामावर हल्ला केला. आणि हे सगळं केवळ लूटसाठी नव्हतं, तर हे आक्रमण एक संदेश देण्यासाठी होतं की स्वराज्याच्या मार्गात येणाऱ्या कोणत्याही परकीय शक्तींना मराठ्यांची ताकद कळली पाहिजे. महाराजांनी आपल्या सैन्याला कडक आदेश दिले होते, कोणत्याही धर्माच्या प्रार्थनास्थळांना, गरिबांच्या घरांना किंवा दानशूर व्यक्तींच्या मालमत्तेला धक्का लावायचा नाही. मोहनदास झवेरी या व्यापाऱ्याच्या मालमत्तेला हात लावला गेला नाही, कारण तो दानशूर होता आणि गरिबांच्या मदतीला धावून येत होता. महाराजांनी आपल्याला प्रत्येक कृतीने सांगितले की त्यांच्या युद्धाची दिशा ही केवळ स्वराज्याच्या उत्कर्षासाठी आहे, कोणत्याही निर्दोषाच्या विरोधात नाही. हे आक्रमण म्हणजे शत्रूला जबरदस्त धक्का देण्याची रणनीती होती, जी त्यांच्या साम्राज्याला खिळखिळी करून गेली. शिवाजी महाराजांनी मने कृती केवळ लुटमारीसाठी नव्हती, तर ती स्वराज्याच्या स्थापनेसाठी, रयतेच्या सुरक्षेसाठी आणि शत्रूला आपली क्षमता दाखवून देण्यासाठी होती. यामुळे स्वराज्याला आर्थिक स्थैर्य मिळालं, शत्रूच्या शहरी व्यवस्था ढासळली आणि मराठ्यांची ताकद जगासमोर आली. इतिहासाकडे पाहण्याचा दृष्टिकोन बदलायला हवा, कारण महाराजांची प्रत्येक कृती स्वराज्याच्या कल्याणासाठी आणि लोकांसाठी होती आणि त्यात खरे स्वराज्याची प्रतिष्ठा होती. धन्यवाद.